आता सहवास जरी नसला तरी स्मृतिगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील.
अकोले तालुक्यातील मुथाळणे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य संतोष देवराम सदगीर यांचे वडील व ज्येष्ठ नेते विठ्ठल सतू सदगीर यांचे ज्येष्ठ बंधू देवराम सतू सदगीर यांचे मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी, पाच भाऊ, चार बहिणी, मुलगा, पाच मुली, पुतणे, सुना, नात, नातू, नातसुना, जावाई, पंतू असा मोठा परिवार असून त्यांच्या दशक्रिया विधी गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पागिरवाडी येथे सकाळी साडेआठ वाजता होणार असून यावेळी राजेंद्र महाराज ढुन्नर आळंदी यांचे प्रवचन होणार आहे. शोकाकुल समस्त ग्रामस्थ तसेच सदगीर परिवार आणि नातेवाईक, मुथळणे आणि पागिरवाडी.
समाधी घेतली आळंदी. समाधी घेतली आळंदी. समाधी.